नमस्कार. विज्ञान आणि अध्यात्म हे दोन शब्द ऐकले की म्हणजे आपल्या डोळ्यासमोर दोन पूर्णपणे वेगळे रस्ते उभे राहतात.
हो, अगदी.
एक रस्ता आहे तर्काचा, पुराव्यांचा, जो आपल्याला दिसणाऱ्या जगाबद्दल सांगतो.
आणि दुसरा आहे श्रद्धेचा, अनुभवाचा.
जो आपल्याला न दिसणाऱ्या जगाची ओळख करून देतो.
बरोबर.
पण काय होईल जर हे दोन रस्ते कुठेतरी एकमेकांना येऊन मिळाले तर? आजची आपली चर्चा याच भन्नाट कल्पनेवर आहे. आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विज्ञाननिष्ठ अध्यात्म या एका आगळ्या वेगळ्या दृष्टिकोनावर बोलणार आहोत.
जो या दोन जगांना जोडतो.
हो, आणि आजची ही चर्चा त्यांच्याच लेखनातील काही महत्त्वाच्या विचारांवर आधारित आहे. आपलं ध्येय फक्त त्यांच्या विचारांबद्दल बोलणं नाही, तर ते नेमके काय आहेत हे समजून घेणं आहे. चला तर मग हे उलगडून पाहूया.
नक्कीच. मला वाटतं विद्यानंद यांच्या कामाचं वैशिष्ट्यच हे आहे की ते या दोन क्षेत्रांची फक्त बेरीज करत नाहीत.
अच्छा.
ते एक नवीन चष्मा देतात, ज्यातून पाहिल्यावर विज्ञान अधिक अर्थपूर्ण वाटतं आणि अध्यात्म ते अधिक तर्कशुद्ध वाटतं.
अधिक तर्कशुद्ध.
हो, वैज्ञानिक अध्यात्म ही संकल्पना म्हणजे अध्यात्माला विज्ञानाच्या कसोटीवर घासून पुसून अधिक तेजस्वी करण्याचा प्रयत्न आहे, जिथे श्रद्धेला तर्काची आणि अनुभवाला सिद्धांताची जोड मिळते.
वैज्ञानिक अध्यात्म म्हणजे हा शब्द ऐकायला खूप आकर्षक वाटतो.
हो, पण
पण अनेकांना यात एक विरोधाभासही जाणवू शकतो, नाही का?
अगदी. विज्ञान पुराव्याशिवाय काही मानत नाही आणि अध्यात्माचा पायाच मुळी श्रद्धेवर.
अनुभवावर असतो. हो, श्रद्धेवर आणि अनुभवावर. मग हा मेळ बसतो कसा?
हाच प्रश्न येतो.
बरोबर आहे.
आणि हाच तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आणि मला वाटतं विद्यानंद यांच्या विचारांचं मूळ याच्याच उत्तरात आहे. त्यांच्या मते अध्यात्म ही काही आंधळी श्रद्धा नाही, तर ती एक अनुभवावर आधारित प्रयोगशाळा आहे.
प्रयोगशाळा?
हो, म्हणजे जसं सायन्स लॅबमध्ये एखादा प्रयोग केल्यावर रिझल्ट मिळतो, तसंच अध्यात्मात एखादी साधना केल्यावर त्याचा अनुभव येतो. ते नेहमी म्हणतात, मानू नका, करून बघा.
थांबा, म्हणजे ते असं म्हणत आहेत की आपण जी साधना करतो तिचा परिणाम आपल्या ब्रेन केमिस्ट्रीवर किंवा नर्व्हस सिस्टमवर मोजता येतो?
हो.
हे तर अध्यात्माला एका पूर्णपणे वेगळ्या पातळीवर घेऊन जातं.
अगदी बरोबर. इथेच तर खरी गंमत आहे. ते प्रत्येक आध्यात्मिक साधनेमागचं विज्ञान उलगडून दाखवतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, स्रोत्यांमध्ये एक उल्लेख आहे की ते सांगतात, जेव्हा आपण ओम सारख्या मंत्राचा जप करतो, तेव्हा आपण केवळ एक धार्मिक क्रिया करत नसतो.
त्या मंत्राच्या कंपनांमुळे म्हणजे व्हायब्रेशन्समुळे आपल्या शरीरातील वायगस नर्व उत्तेजित होते.
वायगस नर्व?
हो, ही नर्व आपल्या हृदयाचे ठोके आणि श्वास नियंत्रित करते आणि ती उत्तेजित झाल्यामुळे आपली पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम सक्रिय होते, जी शरीराला शांत व्हा, सगळं ठीक आहे असा संदेश देते. त्यामुळे मंत्रोच्चार म्हणजे केवळ श्रद्धा नाही, तर तो एक न्यूरोलॉजिकल हॅक आहे.
वा, म्हणजे तणाव कमी करण्यासाठी ही एक शारीरिक प्रक्रिया आहे.
अगदी.
केवळ एक मानसिक समज नाही.
बरोबर. त्यांच्या लिखाणात मला हीच गोष्ट खूप भावते, ती म्हणजे त्यांची स्पष्टता.
हो, वायगस नर्व्हसारखी अवघड संकल्पना ते किती सहजपणे मंत्राशी जोडतात.
बरोबर.
पण ते केवळ गोष्टी सोप्याच करतात का, की अजून काही आहे?
नाही, आणि हाच मुद्दा त्यांच्या कामाला खास बनवतो. ते सोपं करण्यासोबतच त्याला एक वैज्ञानिक आधार देतात. त्यामुळेच त्यांचे विचार व्यावहारिक वाटतात. म्हणजे विचार करा, आपला एखादा मित्र आहे जो प्रचंड तणावात आहे आणि ध्यान कर हे ऐकायला तयार नाही.
बरोबर, असं होतं.
पण जर त्याला सांगितलं की फक्त 15 मिनिटं डोळे मिटून शांत बसल्याने तुझ्या शरीरातील कॉर्टिझॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन कमी होऊ शकतो, हे विज्ञानाने सिद्ध केलं आहे, तर तो नक्कीच ऐकेल.
तर?
हो, ऐकण्याची शक्यता कितीतरी पटीने वाढते. हीच विद्यानंदांची ताकद आहे. ते काय करा हे सांगण्यासोबतच ते का आणि कसं काम करतं हे विज्ञानाच्या भाषेत सांगतात.
हे खूपच पटण्यासारखं आहे. पण यात एक धोका नाही का?
कसा?
म्हणजे काही कट्टर विज्ञानवादी म्हणू शकतात की हा विज्ञानाचा गैरवापर आहे. तुम्ही वैज्ञानिक संकल्पना अध्यात्मात घुसून त्याला कमी करत आहात.
हो, ही एक टीका होऊ शकते.
आणि दुसरीकडे काही पारंपरिक श्रद्धाळू लोक म्हणतील की तुम्ही आमच्या श्रद्धेचा पावित्र्य कमी करत आहात, त्यामागची गूढता काढून टाकत आहात.
बरोबर.
या टीकेला विद्यानंद कसे सामोरे जातात?
हा एक अत्यंत महत्वाचा आणि स्वाभाविक प्रश्न आहे आणि इथेच त्यांच्या विचारांचं चौथं आणि सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य समोर येतं.
ते म्हणजे?
ते म्हणजे समतोल दृष्टिकोन.
समतोल दृष्टिकोन.
हो, विद्यानंद हे विज्ञानाला अध्यात्मापेक्षा श्रेष्ठ किंवा अध्यात्माला विज्ञानापेक्षा श्रेष्ठ मानत नाहीत. ते म्हणतात, विज्ञान हे कसं घडतं हे सांगतं, तर अध्यात्म का जगायचं हे सांगतं. ते विज्ञानाची चौकट वापरतात, पण अध्यात्माची गूढता नाकारत नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की वॅगस नर्व उत्तेजित होते हे विज्ञान सांगू शकतं, पण त्यातून मिळणारी शांती किंवा समाधान हा एक वैयक्तिक अनुभव आहे, ज्याला मोजता येत नाही. ते विज्ञानाचा वापर श्रद्धेला नाकारण्यासाठी नाही, तर तिला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी करतात. त्यामुळे दोन्ही गटांच्या टीकेला ते एका पुलाने जोडतात.
म्हणजे ते विज्ञानाला एक साधन म्हणून वापरतात, साध्य म्हणून नाही.
अगदी.
आणि मला वाटतं हा समतोल दृष्टिकोनच लोकांना आकर्षित करत असणार, कारण आजकाल जगात या दोन विचारांमध्ये खूप मोठी दरी निर्माण झाली आहे.
हो.
एक गट म्हणतो फक्त विज्ञान खरं, दुसरा म्हणतो फक्त आमची श्रद्धा खरी.
अगदी बरोबर. आणि हा समतोल दृष्टिकोन लोकांच्या मनातला गोंधळ दूर करतो.
जे लोक विज्ञानवादी आहेत त्यांना अध्यात्मातील तर्क आणि कार्यकारणभाव दिसतो.
बरोबर.
आणि जे श्रद्धाळू आहेत त्यांच्या श्रद्धेला वैज्ञानिक आधाराची जोड मिळाल्याने त्यांचा आत्मविश्वास अधिक दृढ होतो.
म्हणजे दोन्ही गट समाधानी होतात.
हो, त्यामुळे दोन्ही विचारसरणीचे लोक त्यांच्या विचारांकडे खेचले जातात आणि त्यांना एक समाधान मिळतं की त्यांची श्रद्धा आणि त्यांची बुद्धी एकाच दिशेने प्रवास करत आहेत.
म्हणूनच त्यांच्या प्रवचनांचा लोकांवर इतका खोलवर परिणाम होतो असं स्रोतांमध्ये म्हटलंय.
नक्कीच.
पण मला हा प्रश्न पडतो की हे नेमकं कसं घडतं? केवळ दोन विषय एकत्र आणल्याने एवढा मोठा बदल होतो का?
याचं कारण म्हणजे विज्ञानंदांची मांडणी ही निव्वळ प्रवचन किंवा उपदेश नाहीये. ती आहे scientific expressions of spirituality.
Scientific expressions of spirituality म्हणजे?
म्हणजे अध्यात्माची वैज्ञानिक अभिव्यक्ती. आता याचा अर्थ काय? तर जेव्हा ते करुणा या आध्यात्मिक मूल्याबद्दल बोलतात तेव्हा ते त्याला केवळ एक चांगली भावना म्हणत नाहीत.
मग?
ते त्याला ऑक्सिटोसिन या बॉन्डिंग हॉर्मोनशी जोडतात.
ऑक्सिटोसिन?
हो, ते सांगतात की जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल सहानुभूती दाखवतो किंवा निस्वार्थपणे मदत करतो तेव्हा आपल्या मेंदूत ऑक्सिटोसिन तयार होतं. हे तेच हॉर्मोन आहे जे आईला बाळाशी जोडतं.
अविश्वसनीय.
त्यामुळे दुसऱ्याबद्दल करुणा वाटणं ही केवळ एक शिकवण नाही, तर ती एक बायोकेमिकल प्रक्रिया आहे जी सरावाने आपण वाढवू शकतो.
म्हणजे करुणा हे केवळ एक नैतिक मूल्य नाही, तर ते आपल्या शरीरात घडणारे एक केमिकल रिॲक्शन आहे, ज्याचा आपल्यालाच फायदा होतो.
हो, अगदी.
ही गोष्ट कळल्यावर चांगलं वागा या उपदेशापलीकडे जाऊन चांगलं का वागावं याचं एक ठोस कारण मिळतं.
नेमका हाच मुद्दा आहे. जेव्हा एखादी गोष्ट तर्क आणि भावना या दोन्ही स्तरांवर पटते तेव्हा ती आचरणात आणण्याची प्रेरणा आपोआप मिळते.
बरोबर.
त्यांचे विचार केवळ माहिती देत नाहीत, तर ते एक प्रकारचं परिवर्तन घडवून आणतात. लोकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील समस्यांवर उपाय सापडतात आणि त्यांना एक सकारात्मक दिशा मिळते. हे केवळ ज्ञान देणं नाही, तर हे लोकांना त्यांचं शरीराचं आणि मनाचं विज्ञान समजावून देऊन त्यांना सक्षम करणं आहे.
खरंच किती सुंदर आणि सशक्त मांडणी आहे ही. तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की Vidyavachaspati Vidyanand यांनी विज्ञान आणि अध्यात्म यांच्यातील तथाकथित दरी किती सहजपणे मिटवली आहे.
हो.
त्यांनी अध्यात्माला केवळ श्रद्धेच्या किंवा परंपरेच्या पायावर न ठेवता तर्काच्या आणि अनुभवाच्या भक्कम पायावर उभं केलं आहे.
अगदी.
आणि त्यांचा मुख्य संदेश हाच आहे की त्यांचं कार्य हे केवळ एक तत्वज्ञान नाही, तर ते आपल्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक व्यावहारिक मार्गदर्शक आहे.
नाही, एक प्रॅक्टिकल गाईड.
हो, त्यांनी अध्यात्माला प्रत्येकासाठी प्रवेशयोग्य आणि आचरणात आणण्यासारखं बनवलं आहे, मग ती व्यक्ती नास्तिक असो वा आस्तिक.
नक्कीच. आणि ही चर्चा संपवताना मला वाटतं यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो.
की जर प्रत्येक आध्यात्मिक साधनेमागे, प्रत्येक परंपरेमागे काही ना काही वैज्ञानिक, न्यूरोलॉजिकल किंवा डायोकेमिकल कारण असेल, तर याचा अर्थ असा होतो का की मानवी चेतनेच्या म्हणजे कॉन्शियसनेसच्या अशा अनेक क्षमता आहेत ज्या सध्याच्या विज्ञानाच्या कक्षेच्या पलीकडच्या आहेत? आणि त्या क्षमतांना समजून घेण्यासाठी आपल्याला विज्ञानाची सध्याची चौकट अधिक व्यापक करून एक नवीन विज्ञान घडवावं लागेल का? असं विज्ञान जे बाह्य जगासोबतच आपल्या आंतरिक जगाचाही तितक्याच गांभीर्याने अभ्यास करेल.
हा विचार करण्यासारखा आहे.